सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम यांची निर्घृण हत्या, पळून जाणाऱ्या आरोपींना घेतलं ताब्यात. amravati शहरातील वलगाव पोलीस स्टेशन इथं सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक असलेले अब्दुल कलाम अब्दुल कादिर यांची शनिवारी चांगापूर मार्गावर मारेकऱ्यांनी निर्घृण हत्या केली होती. या घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली. अब्दुल कलाम हे वलगाव पोलीस स्टेशनला जात असताना त्यांच्या आधीच रेकीवर असलेल्यांनी हल्ला केला. आधी कलाम यांच्या दुचाकीला आरोपीच्या चार चाकी वाहनानं जोरदार धडक दिली. नंतर धारदार हत्यारानं सपासप वार करून आरोपी पसार झाले. यात आरोपी फाजील खान, साबीर खान सुद्धा जखमी झाल्यानं तो स्वतः खासगी रुग्णालयात दाखल झाला. शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं धाव घेतली तर अरफात कॉलनीत राहणारा बावीस वर्षीय जियाउद्दीन अहसानुद्दीन आणि मोमीनपुरा दर्यापूर राहणारा बावीस वर्षीय आवेश खान अयुब खान या दोघांना रात्रीच कुरा मार्गाने पळून जाताना ताब्यात घेतला. अब्दुल कलाम यांचे बंधू व एका व्यक्तीमध्ये पैशाच्या व्यवहारावरून काही दिवसांपूर्वी भांडण झालं होतं. यावरूनच ही हत्या करण्यात आली असल्याची प्रतिक्रिया पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी दिली. रविवारी दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यापूर्वी जिल्हा सामान्य रुग्णालय इथं वैद्यकीय तपासणी केली. तिन्ही आरोपी विरुद्ध गाडगेनगर पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले. दोन्ही आरोपींना रविवारी दुपारी न्यायालयात हजर केलं असता पाच जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. गाडगेनगर पोलिसांनी मृतक अब्दुल कलाम यांची क्षतिग्रस्त दुचाकी आणि आरोपीची चारचाकी वाहन जप्त केलं. या प्रकरणाचा पुढील तपास गाडगेनगर दुय्यम पोलीस निरीक्षक विजया पंधारे करतायत.
ए एस I Abdul Kalam हे वलगाव पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते. काल संध्याकाळची ही घटना आहे. अ, ह्या घटनेमध्ये ते पोलीस स्टेशनला जात असताना मागून अ, चारचाकी वाहनाने त्यांना उडवण्यात आलं आणि त्यामधील काही आरोपींनी अ, त्यांना उतरून परत चाकूचे अ, त्यांच्या अंगावर घाव घातले. ह्या घटनेमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर तात्काळ माननीय सी पी सर आणि सगळे बाकी वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले, घटनेची माहिती घेतली. या घटनेमध्ये अ, तीन लोकांची नावं निष्पन्न झालेली आहेत. अ, त्यातील दोन आरोपी रात्री उशीरा अटक करण्यात आलेले आहेत. त्यातील एक आरोपी अ, या घटनेमध्ये जखमी आहे, तो सध्या हॉस्पिटलमध्ये अ, उपचार घेत आहे. त्यालाही सुद्धा अ, डिस्चार्ज झाल्यानंतर अटक करण्याची कारवाई करण्यात येईल. अ, या घटनेमध्ये अ, अब्दुल कलाम यांचे जे बंधू आहेत, त्यांच्या बंधूंचा आणि एका व्यक्तीचा पैशाचा व्यवहार होता. ह्या व्यवहारावरून गेल्या आठवड्यामध्ये त्यांचे काही वाद झाले होते आणि ह्या वादाचीच पार्श्वभूमी ह्या घटनेला आहे असा प्राथमिक अंदाज आहे. पोलीस सध्या या घटनेचा सखोल तपास करत आहेत आणि अ, पुढील अ, तपास आमचे पी आय दर्जाचे अधिकारी हे घटनेचा तपास सध्या करत आहेत. Thank you.
Loknayak news.